Balapur तालुक्यातील पारस औष्णिक वीज निर्मिती केंद्रातील कंत्राटी कामगार समितीने परिमंडळ दोन तात्काळ लागू करण्याची मागणी केली आहे. यासाठी तहसीलदार बाळापुर यांच्यासह विविध अधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले असून सोळा ऑक्टोबरपासून आमरण उपोषणाचा इशारा देण्यात आला आहे. बाळापुर तालुक्यातील पारस औष्णिक वीज निर्मिती केंद्रात कार्यरत संघर्ष कंत्राटी कामगार समितीने परिमंडळ दोन तातडीने लागू करण्याची मागणी पुन्हा एकदा जोरदारपणे केली आहे. या संदर्भात समितीच्या वतीने तहसीलदार बाळापुर यांना निवेदन देण्यात आले. कामगारांच्या मते गेल्या तीन ते चार वर्षांपासून या मागणी संदर्भात पत्रव्यवहार सुरू असून अनेक वेळा संबंधित विभागाला निवेदनही देण्यात आली. तसेच कामगार उपायुक्त आणि व्यवस्थापन स्तरावर लेखी आश्वासने दिली गेली असली तरी प्रत्यक्षात कोणतीही अंमलबजावणी झालेली नाही. यामुळे कंत्राटी कामगारांमध्ये असंतोष वाढला आहे. समितीचे अध्यक्ष सतीश तायडे यांनी माध्यमांशी बोलताना सांगितले की आमचे हक्क मान्य व्हावेत आणि परिमंडळ दोन तातडीने लागू व्हावे यासाठी आम्ही दीर्घकाळ प्रयत्न करत आहोत. मात्र वारंवार आश्वासनांवरच आम्हाला थांबवण्यात आले. या पार्श्वभूमीवर समितीने सोळा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पासून औष्णिक वीज केंद्राच्या मुख्य प्रवेशद्वारासमोर AmaranUposhan करण्याचा निर्णय घेतला आहे. या आंदोलनात समितीचे पदाधिकारी, कंत्राटी कामगार आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी होणार असल्याचे सांगितले गेले.
महाराष्ट्र औद्योगिक विवाद अधिनियम एकोणीसशे सत्तेचाळीस कलम टू जेच्या क्षेत्र कार्यक्षेत्रानुसार औष्णिक विद्युत केंद्राला परिमंडळ दोनचे वेतन लागू होण्याचे प्रमाणित माननीय कामगार उपायुक्त अमरावती तथा सहाय्यक कामगार आयुक्त अ, अकोला यांनी केले असून तरीसुद्धा औष्णिक विद्युत केंद्र पारसला परिमंडळ दोनचे वेतन महानिर्मिती व्यवस्थापन यांच्याकडून अजूनसुद्धा दोन हजार एकोणीसच्या फरकाच्या रकमेसह लागू केलेले नाही. त्या अनुषंगाने आज आम्ही माननीय तहसीलदार साहेबांना निवेदन देण्यासाठी इथं बाळापूरला आलेलो होतो आणि आमच्या मागण्या पंधरा ऑक्टोबरपर्यंत मागण्या पूर्ण न झाल्यास आम्ही सोळा ऑक्टोबर दोन हजार पंचवीसपासून सकाळी आठ वाजता आमरण उपोषणाला बसणार आहे. तरी शासनाला आमची विनंती आहे की आमच्या मागण्या तात्काळ मान्य करून आम्हाला परिमंडळ दोनचे वेतन दोन हजार एकोणीसपासूनच्या फरकाच्या रकमेसह मिळावे. धन्यवाद.